महिला बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या हस्तकलेच्या वस्तू, खेळणी आणि आपल्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेली फळे, त्यापासून तयार केलेली वेगवेगळी उत्पादने आणि बरेच खायचे लज्जतदार चविष्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्वाने जे बघून आपल्या तोंडाला पाणी येईल, हे सर्व पदार्थ आपल्याला मिळणार आहेत एकाच छताखाली आपल्या नागपूरमध्ये रेशीमबाग ग्राउंडवर महालक्ष्मी सरस येथे.
नमस्कार मित्रांनो, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे एका एक्झिबिशनमध्ये, महालक्ष्मी सरस एक्झिबिशन इथे नागपूरला लागलेलं आहे आणि ते बघायला आलेलो आहे. तर आपण बघू शकता माझ्या मागे भातुकलीचे म्हणजे बरेच असे खेळणे आहेत, मातीचे बा फळं, खेळणे, बाहुली वगैरे तुम्ही बघू शकता. तर खूपच सुंदर इथे खेळणे आहेत आणि बऱ्याच अशा वस्तू आहेत ज्या आपण कधी बघत नाही आणि गावातल्या महिलांनी ह्या वस्तू बनवलेल्या आहेत, गावातल्या महिलांनी बनवून आणलेल्या आहेत. आणि इथे असे अतिशय सुंदर सुंदर साहित्य तुम्हाला मिळेल, मसाले मिळतील, बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर ह्या सर्व वस्तू बघायला आणि प्रदर्शनी बघायला तुम्ही नक्की नागपूरला महालक्ष्मी सरसमध्ये या आणि इथे असलेल्या वस्तू तुम्ही घेऊ पण शकता विकत. खूप छान छान वस्तू आहेत, बऱ्याच वस्तू इथे तुम्हाला मिळणार आहेत. आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या मातीच्या आहेत आणि हँडमेड आहेत, बनवलेल्या, टेराकोटा बोलतात याला. तर ह्या सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता आणि या एक्झिबिशनचा आनंद तुम्ही उचलू शकता.
महालक्ष्मी सरस हे राज्यस्तरीय प्रदर्शन यावर्षी नागपूरमध्ये घेण्यात येत आहे. याच्या आधी हे प्रदर्शन मुंबईला घेण्यात येत होतं, जी महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखली जाते. आणि दोन हजार चोवीसचं हे महालक्ष्मी सरसचं प्रदर्शन खास नागपूरकरांसाठी महाराष्ट्राच्या उपराजधानी नागपूरमध्ये घेण्यात येत आहे. ह्या प्रदर्शनामध्ये महिलांनी बनवलेल्या बऱ्याच अशा वस्तू ज्या आपण पहिल्यांदा बघणार आहोत आणि महिलांना ग्रामीण बचत गटातल्या ज्या महिला असतात त्यांना एक बाजारपेठ मिळायला पाहिजे, त्यांचा शहरातल्या बाजारपेठेसोबत ओळख व्हायला पाहिजे, त्यांना त्यांची वस्तू डायरेक्ट कस्टमरपर्यंत पोहोचवता आली पाहिजे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महालक्ष्मी सरस प्रदर्शन व विक्री हे आपल्या नागपूरमध्ये सुरू केलं आहे. इथे आपण बघू शकता सोलापूरवरून चादरी आणलेल्या आहेत, सोलापुरी साड्यासुद्धा ह्या यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आपण सोलापूरला जाणार कधी आणि साड्या घेणार कधी? वेगवेगळ्या प्रकारच्या चादर, बेडशीट इथे आपल्याला अवेलेबल झालेल्या दिसतात आणि एवढ्या सुंदर सुंदर साड्या तुम्ही कधीच बघितलेल्या नसेल. तर तुम्ही इथल्या स्टॉलला जर भेट दिलं तर तुम्हाला इथे लाकडी वस्तूसुद्धा घ्यायला मिळतील, ज्या वस्तू आपल्या रोजच्या उपयोगामध्ये येतात. अशा सुंदर सुंदर लाकडी वस्तू आपल्याला इथे दिसत आहेत. असे वेगवेगळे स्टॉल या महिलांनी लावलेले आहेत, ज्याच्यामध्ये ऑर्गेनिक गूळ, नाचणीचे पिंगर वगैरे पण आपल्याला दिसत आहेत. ह्या वस्तू आपल्याला जनरली शॉपमध्ये मिळत नाही आणि ह्या महिला तुम्हाला प्रत्येक वस्तू ज्या खाण्यास संबंधित आहेत त्या टेस्ट करायला देतात. आपण मॉलमध्ये गेल्यावर पॅकिंग केलेल्या वस्तू लगेच घेतो आणि इथे महिला आपल्याला ज्या वस्तू विकत आहेत त्या बघायला सुद्धा देतात. जसं हे बिस्किट आहेत, हे गव्हापासून तयार केलेले आहेत आणि हे सगळे मसाले, पापड, मध आपल्याला इथे आपल्याला मिळणार आहे. ह्या सगळ्या ज्या ज्वेलरीज आहेत ह्या तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये मिळणार नाही. अतिशय सुंदर ज्वेलरी तयार करण्यात आलेल्या आहेत आणि ह्या आपल्याला इथून घेता येतील. सुंदर सुंदर ज्वेलरी आहेत यांच्याकडे.
सर्व ना नागपूरकरांना विनंती आहे की आमच्या महिला बचत गटाने आणि ह्या सगळ्या महिला ज्या आहेत ह्या संपूर्ण महाराष्ट्रातनं आलेल्या आहेत आणि यांनी विविध खाद्यसंस्कृतीची सुद्धा तुम्हाला ओळख करून दिलेली आहे आणि विविध त्यांच्या कलाकुसरीची सुद्धा तुम्हाला ओळख करून दिली आहे. सर्व नागपूरकरांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने आमच्या महालक्ष्मी सरसला भेट द्यावी आणि आमच्या आमचं हे जे काही प्रदर्शनी आहे याचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा. धन्यवाद.
मोठमोठ्या दुकानामध्ये सुद्धा आपल्याला अशा वस्तू किंवा दागिने मिळू शकत नाही. अशा सुंदर सुंदर वस्तू, दागिने ज्या हाताने बनवलेल्या असतील असे आपल्याला इथे बघायला मिळतात. शाही मुखवास, काला मनुका म्हणजे काळा मनुका जो नाशिकला तयार केलेला असा फ्रेश मनुका इथे तुम्हाला बघायला मिळेल, घ्यायला मिळेल. असे अनेक पदार्थ जे आपल्याकडे आपल्याला अवेलेबल होत नाही. आवला कँडी, इथे आपण पूजेच्या थाली बस बघू शकतो ज्या पूजेसाठी यूज केल्या जातात. आणि हे असे सगळे मातीने बनवलेले काही प्रोडक्ट्स आहेत, हँडमेड पर्स आहेत ज्या अतिशय टिकाऊ असतात. अशा वस्तू आपल्याला इथे आप बघायला मिळतात. आंबाडीचे हे प्रोडक्ट गावातल्या महिलांनी बनवलेले आहेत.
माझं नाव सौ लक्ष्मीबाई शिवाजी मुरकुळे व माझ्या बचत गटाचे नाव दुर्गामाता स्वयंसहायता समूह, राहणार उमरा, तालुका जिल्हा तर आम्ही या महालक्ष्मी सरससाठी नागपूर येथे आलेलो आहोत हिंगोलीहून. तर माझी मी हळद आणि mirchi powder, मिरची लोणचं, हळदीच्या शेंगा तर हे विक्रीसाठी आणलेलं आहे. तर आम्ही सोळा तारखेला येथे आलेलो आहोत. तर माझी हळद, ही हळद जी आहे तर शेतात आम्ही पिकवतो आणि बचत गटात हळदी पावडर तयार करतो. यातला काडी, कचरा, खडा मिसळून एकदम स्वच्छ, तर याच्यात काही मिक्स नसता ते लोणच्यात वापरली तरी बी पुन्हा याचं दु दुधात प्यायला उपयोग होतो, त्यांना ॲसिडिटी कमी होते, त्याच्यासाठीही बरेच उपयोगी आहे. आणि इथं नागपूरला आले मी महालक्ष्मी सरसला, तर इथं माझी चांगली विक्री पण झालेली आहे. आणि याच्यातून रोजगार कसा उपलब्ध करावा, कच्चा माल पक्का करून कसा विकावा, याच्यापासून आम्हाला संधी उपलब्ध झाली आहे आणि रोजगार मिळू शकतो या उद्योगातून. बचत गटाच्या माध्यमातून चांगली संधी संधी उपलब्ध होते आणि महालक्ष्मी सरस नागपूर येथे चांगली माझी विक्री पण झालेली आहे आणि आता सत्तावीस तारखेपर्यंत अजून विक्री होईल अशी मला अपेक्षा बाळगते.
दरवर्षी लक्षणीय आर्थिक उलाढाल करणाऱ्या महिला बचत गटांना सक्षम बनवण्यात महालक्ष्मी सरस महत्त्वाची भूमिका बजावते. गेल्या दीड दशकात सुमारे आठ हजार बचत गटांनी या प्रदर्शनाच्या माध्यमातून सहभाग घेतला आहे. महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनाची विक्री तसेच या उत्पादनाला शहरी बाजारपेठ अनुभवण्याची संधी मिळते. याशिवाय या प्रदर्शनाच्या माध्यमातून ग्रामीण संस्कृतीचा परिचय शहरातील नागरिकांना होतो. आपण आता बघूच शकतो, आताच्या काळातल्या बऱ्याच मुलांना आपल्या ग्रामीण संस्कृतीबद्दल काहीही माहिती नसते. तर आपण अश आपल्या मुलांना घेऊन जर अशा प्रदर्शनीमध्ये गेलो तर या प्रदर्शनीमध्ये ग्रामीण जीवन कसं असते याच्याबद्दलसुद्धा आपल्या मुलांना माहिती मिळू शकते. ग्रामीण संस्कृतीमध्ये कोणते खाद्यपदार्थ खाल्ले जातात, कशा पद्धतीने तिथल्या महिला कारागीर वस्तू बनवतात आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचवतात, अशा बऱ्याच गोष्टीचं ना नॉलेजसुद्धा आपण आपल्या मुलांना या माध्यमातून देऊ शकतो. या प्रदर्शनात भरतकाम केलेल्या साड्या, ज्यूटच्या वस्तू, बांबूच्या वस्तू, लाकडी वस्तू, चामड्याच्या वस्तू, कृत्रिम दागिने, लेडीज बॅग, बूट, ड्रेस मटेरियल, साड्या, चादरी, कार्पेट आणि पडदे यांचासुद्धा समावेश असणार आहे. या वस्तू केवळ वैशिष्ट्यपूर्णच नाहीत तर उच्च दर्जाच्याही आहेत. शिवाय ग्रामीण कारागिरांचे कौशल्य आणि कार्य कारागिरांचे प्रदर्शन करतात. आपण बघू शकता की इथे किती सुंदर सुंदर पेंटिंग केलेले आहेत आणि हे सर्व हाताने केलेलं आहे, याच्यावर आपला विश्वास सुद्धा बसणार नाही.
बघा, इथे बांबूपासून बनवलेल्या सर्व वस्तू आहेत, ज्याच्यामध्ये काही डबे बनवले आहेत, लॅम्प बनवले आहेत. हे लॅम्प आपण सजावटीसाठी आपल्या घरी वापरू शकतो आणि अतिशय सुंदर पद्धतीने याचं काम केलेलं आहे. ह्या वस्तू आपण कितीही वर्ष वापरल्या तरी तुटत नाही, एवढ्या मजबूत पद्धतीने ह्या बनवलेल्या असतात. बॉटल गार्ड म्हणजे लौकी, लौकींना वाळवून त्याच्यापासून हे असे सुंदर सुंदर लॅम्प बनवण्यात आले आहेत. आणि ह्या बचत गटातल्या महिलांनी प्रत्येक वस्तू आपल्या हाताने बांबूपासून बनवलेली आहे. लौकीपासून हे सुंदर लॅम्प बनवलेले आहेत, या महिलांनी बनवलेले आहेत. बांबूचा उपयोग करून फ्रेम बनवलेला आहे.
सभी नागपुरकर को नमस्कार. मैं सौम्या शर्मा, जिला परिषद नागपुर की मुख्य कार्यकारी अधिकारी. आज यहाँ नागपुर रेशमबाग ग्राउंड में महालक्ष्मी सरस, जो एक ऐसा इवेंट है जहाँ पे पूरे राज्य भर से जो महिला बचत गट रहते हैं, उनके उत्पादक, उनके अलग अलग प्रोडक्ट्स का डिस्प्ले यहाँ पे हो रहा है. यह इवेंट दर वर्ष मुंबई में होता है और इस बार पहली बार यह इवेंट मुंबई से बाहर निकलकर हमारे राज्य की दूसरी राजधानी नागपुर में इसका आयोजन हो रहा है. अगले दस दिन तक यह इवेंट होने वाला है, सत्रह फरवरी से लेकर छब्बीस फरवरी तक. मेरी आप सभी नागपुरकर से ऐसी विनंती है कि आप ज़्यादा से ज़्यादा संख्या में इस इवेंट के लिए आइए और पूरे राज्य भर से जो छोटे छोटे महिला बचत गट हैं, महिला उत्पादक हैं, इनके अलग अलग प्रोडक्ट्स, इनके द्वारा बनाया गया खाना, हमारे पास यहाँ पे कोल्हापुरी चप्पल भी है, हमारे पास यहाँ पे सतारा से आए हुए फूड स्टॉल्स भी हैं, हमारे पास रत्नागिरी से आए फूड स्टॉल्स भी हैं. तो विदर्भ और उसके पूरे महाराष्ट्र के सभी प्रोडक्ट्स आपको यहाँ देखने को मिलेंगे. तो मेरी आपसे ऐसी रिक्वेस्ट है कि आप ज़रूर अगले टेन डेज तक यहाँ पे आइए और शाम को यहाँ पे होने वाले कल्चरल इवेंट्स और सुबह होने वाले ट्रेनिंग सेशंस, इनका भी लाभ उठाएं. Thank you.
वेगवेगळ्या दगडांचा उपयोग करून याच्यामध्ये शोपीस बनवण्यात आलेले आहेत. हे सर्व दगड आहेत ज्यांचा कलर वेगवेगळा आहे आणि त्याला एक प्रकारची चमक आहे. बऱ्याच अशा मूर्त्या इथे आपण बघ बघू शकतो बनवलेल्या, ज्या दगडापासून बनवलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला इथे नागपूरमध्ये कुठल्याच शॉपमध्ये मिळणार नाहीत. अशा सुंदर सुंदर वस्तू इथे हाताने बनवलेल्या आहेत. तर ह्या सर्व वस्तू बघण्यासाठी, घेण्यासाठी आपण नक्की सरस महालक्ष्मी सरस या प्रदर्शनामध्ये या. सेंद्रिय पद्धतीने बनवलेलं गूळ मी इथे घेत आहे, जे कोल्हापूरवरून आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून कारागिरांनी तयार केलेले स्पेशल साड्या, शॉल आणि दागिने इथे विकायला ठेवलेले आहेत आणि बऱ्याच महिला यांची खरेदी करत आहेत.
लाकडानी बनवलेल्या सुंदर सुंदर वस्तू इथे आपल्याला बघायला मिळतात. कोरीव काम केलेलं आहे ज्याच्यावर आणि ह्या सर्व वस्तू हाताने महिलांनी बनवलेल्या आहेत आणि त्या इथे विक्रीला ठेवलेल्या आहेत. तर इथे येऊन ह्या सर्व वस्तू आपण आपल्या घरच्यासाठी पण घेऊ शकतो. ही आमच्या भिवापूरची मिरची आहे, bhiwapuri mirchi. आणि bhiwapuri mirchi चवीला अतिशय सुंदर याची टेस्ट असते. तर तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता इथून. नाशिकची द्राक्ष मी इथून घेतली, मनुका घेतले. खूपच छान टेस्ट यांच्या द्राक्षाला आहे आणि हे द्राक्ष खाल्ल्यावर मला खूपच छान वाटलं. ब्लॅक आणि ग्रीन दोन्ही प्रकारची द्राक्ष यांच्याकडे आपल्याला बघायला मिळतात. इथे मातीने बनवलेले वेगवेगळे शोपीस आपल्याला बघायला मिळतात, जे मातीपासून तयार केलेले आहेत. तर यांच्याकडून सुद्धा आपण काही वस्तू घेऊ शकता. कवठ हे फक्त ग्रामीण भागातच आपल्याला बघायला मिळते आणि या कवठापासून वेगवेगळ्या वस्तू इथे तयार केलेल्या, पदार्थ तयार केलेले आपल्याला बघायला मिळतात. कवठापासून तयार केलेली बर्फी मी पहिल्यांदा इथे खाल्ली आणि याची टेस्ट अतिशय सुंदर होती. आणि आपल्याला जर कवठ पाहिजे आहे ते सुद्धा आपल्याला इथे विकत मिळणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पापड, कुरडया असे खाद्यपदार्थ जे आपण घरी बनवत नाही किंवा आपल्याला बनवायला वेळ नसतो असे सर्व खाद्यपदार्थ आपल्याला इथे म मिळणार आहेत. हे सेंद्रिय पद्धतीने तयार केलेलं गूळ आहे आणि ब्लॅक राईस, वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळसुद्धा इथे विकायला होते. तर हे सर्व वस्तू आपल्याला घ्यायसाठी महालक्ष्मी सरसमध्ये यायलाच हवं. स्टॉलवर असलेल्या महिलांसोबत बोलल्यानंतर कळलं की दिवसभर हे प्रदर्शन सुरू असते, सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत आणि बरेच नागरिक या प्रदर्शनाला भेट देत आहेत, इथल्या वस्तू खरेदी करत आहेत. या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद नागपूरकरांनी दिलेला आहे.
ते अमृतधारा आहे मॅडम. जसं सर्दी झाली आपण आपण गोळे घेतो, ॲलोपॅथीचे गोळे घेतो. आता आपण जर ही जर आपण औषधी जर वाफारा जर घेतला याचा, सर्दी, डोकेदुखी, मळमळ, चक्कर येणे, उलटी, संडास, अपचन, पोटातल्या आजारासाठी काय करायचं आहे, दोन थेंब पाण्यात गरम पाण्यामध्ये घ्यायचं आहे, अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये दोन थेंब टाकून जर तुमचं घेतलं तर मळमळ, चक्कर येणे, उलटी, संडास हे दूर होते. सर्दी झालं त्याचा वाफारा घ्यायचा, डोकेदुखी डोक्याला लावायचं, दाढीला तुमचा समजा तिथे किडा लागला, कापसा बोळा घ्यायचा, भिजवायचा, दाढीत बसवा तुम्ही, किडासुद्धा या औषधीने संपवतो तुमचा. त्यानंतर खाज झालं, गचकरण झालं, विषारी किडा चावला, मधमाशी, असंख्य कोणते बी त्वचेचे आजार झाले तुम्हाला, त्याला तिथं लावाच तुम्ही. त्यानंतर जसं छातीला दुखली, छातीमध्ये शिंका निघत असेल तर गोड तेल, खाण्याचं तेल आणि दोन थेंब आणि याचे दोन थेंब मिक्स करून छातीला लावा तुम्ही, ते तुम्हाला पाच मिनिटामध्ये त्याचा आराम होतो. असंख्य आजार अशी औषधी काम करते.
आपल्याकडे नाचणी फिंगर्स आहे आणि नाचणीचे पापड आहेत मॅडम. हे फिंगर्स असतात प्लेन असतात आणि नाचणीचे पापडमध्ये तीळ आणि जिरा असतो. आणि आपल्याकडे असतो मंचुरियन मसाला. हे आपल्या पाण्यात पेस्ट बनवायचं, गोबी पनीर टाकून फ्राय करायचं, असं मंचुरियन तयार होतं मॅडम. आपल्याला कुठल्याच प्रकारचं याच्यात काही मिक्स वगैरे करायचं नाही, एकदम पौष्टिक आयटम आहे. नाचणी फिंगर हे पौष्टिक राहते मॅडम शरीरासाठी.
कॅनव्हासवर तयार केलेल्या हँड पेंटिंग नक्कीच आपलं मन मोहून घेतील आणि आपल्या दिवाणखान्यात सुद्धा एखादी अशी पेंटिंग असावी असा लोभ आपल्याला सुटणार नाही. हाताने तयार केलेल्या ह्या वस्तूसाठी कारागिरांची किती मेहनत असते हे आपल्याला बघून सुद्धा कळू शकते. लाकडापासून इतकी सुंदर सुंदर खेळणे तयार केलेले आपण पहिल्यांदाच बघत असणार. अतिशय सुंदर आणि टिकाऊ खेळणे या महिलांनी तयार केलेले आहेत आणि इथे प्रदर्शनीमध्ये विकायला ठेवलेले आहेत.
ही आहे ओरिजिनल bhiwapuri mirchi.
या स्टॉलवर आपल्याला भिवापूरची मिरची मिळणार आहे. चविष्ट असे मसाले, हळद पावडर, mirchi powder, पापड आणि सेंद्रिय पद्धतीने तयार केलेला गूळ ह्या सर्व आपल्याला मिळेल इथे. या स्टॉलवर ॲलोवेरापासून तयार केलेले प्रोडक्ट आहेत आणि हे सर्व प्रोडक्ट बचत गटाच्या महिला तयार करतात. ॲलोवेरापासून ज्यूस, ॲलोवेरा जेल जे आपल्या त्वचेसाठी खूपच चांगलं आहे आणि याच्यामध्ये फेशियल किटसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर हे सर्व प्रोडक्टबद्दल आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. याचा एक व्हिडिओ आपण स्पेशल तयार करणार आहोत. हे सर्व प्रोडक्ट मी स्वतः यूज करते आणि याचा रिझल्ट मला अतिशय आवडला. त्याच्यामुळे मी हे प्रोडक्ट घेण्याबद्दल बऱ्याच लोकांना बोलली आणि लोकांनी ज्यांनी ज्यांनी याचा उपयोग केला त्यांनासुद्धा अतिशय छान रिझल्ट आलेला आहे. या प्रोडक्टचा कोणतेही केमिकल यूज केलेले नाही आहेत, सर्व सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यामुळे याचा काहीही साईड इफेक्ट होत नाही आपल्या स्किनवर आणि अतिशय छान याचा रिझल्ट आहे. सुट्टीच्या दिवशी आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातो, परंतु अशा एक्झिबिशनमध्ये आल्यानंतर आपल्याला बरीच चांगली माहिती मिळू शकते आणि असे एक्झिबिशन वारंवार लागत नाहीत, तर त्याच्यामुळे आपण सर्वांनी इथे नक्की भेट द्यायला पाहिजे आणि इथल्या सर्व वस्तूंचा आनंद घ्यायला पाहिजे. खूप आपल्याला कधीतरीच ह्या वस्तू बघायला मिळतात आणि घ्यायला मिळतात. ह्या अशा सुंदर सुंदर चप्पल आपल्याला कोणत्याच चपलेच्या दुकानामध्ये मिळणार नाहीत, शूज असे मिळणार नाहीत. फक्त आपल्याला महालक्ष्मी सरस या एक्झिबिशनमध्येच ह्या वस्तू बघायला आणि घ्यायला मिळतील.
आपण इथे बघू शकतो की शहदाची मधाची शेती केली जाते असं आपण ऐकलं आहे. तर असंच तयार केलेलं मधसुद्धा इथे आपल्याला विकायला आलेलं दिसते. आणि मधाचं एक पोळंसुद्धा त्यांनी आणलेलं आहे, जी मधाची पेटी असते ते पेटीसुद्धा इथे त्यांनी आणून ठेवलेली आहे आणि ते आपल्याला मध तयार करण्याबद्दल संपूर्ण माहितीसुद्धा देतात. तर ह्या अशा सर्व गोष्टी शिकायला, माहिती मिळवायला आणि बघायला इथे या प्रदर्शनामध्ये यायलाच पाहिजे. ह्या मातीच्या पुतळ्यांमधून ग्रामीण संस्कृतीचं जीवन कसं असते हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न या कलाकारांनी केलेला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने याची मांडणी केलेली आहे. तर हे पूर्ण सेट आपण आपल्या घरी एखाद्या कार्यक्रमानिमित्त सुद्धा घेऊ शकतो. हे वारकरी संप्रदायाचे लोक आणि एक वासुदेव म्हणून आधीच्या पूर्वीच्या काळामध्ये गावात फिरायचा. लग्नात रुखवतासाठी सुद्धा अशा वस्तू घेतल्या जातात आणि त्या तिथे लग्नाच्या डेकोरेशनमध्ये ठेवल्या जातात. तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही अशा वस्तू यांच्याकडून बघू बनवून घेऊ शकता. तुम्हाला जशा पाहिजे तसे ते बनवून देतात. आणि इथे ग देशी गाईचं तूप आहे, ज्याची चव मला अतिशय आवडली. सुंदर तूप आहे हे. आपल्याला गावात किंवा शहरातल्या लोकांना असं मिळत नाही. इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आपल्याला बघायला मिळतात आणि ह्या प्रत्येक स्टॉलवर एक युनिक वस्तू आपल्याला बघायला मिळते, जी वस्तू आपण आपल्या रोजच्या वापरामध्ये वापरू शकतो आणि त्याचा आस्वाद आपण आपल्या घरात आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींना देऊ शकतो. तर याच्यानंतर मी जाणार आहे खाण्याच्या स्टॉलकडे, जिथे जेवणाचे नाश्त्याचे स्टॉल आहेत तिकडे. आणि स्टॉलला जाता जाता मी बघितलं की बऱ्याच महिला इथे व्हिजिटसाठी आलेल्या आहेत. तर आपल्याला आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती माहीतच आहे. महिलांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या चवीचं जेवण आपल्याला इथं मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून एक वेगळी चव घेऊन इथे महिला आलेल्या आहेत आणि अतिशय उत्साहाने, अतिशय सुंदर पद्धतीने चवीस चविष्ट जेवण इथे आपल्याला ह्या तयार करून जेवायला घालणार आहेत. ह्या सर्व महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि महालक्ष्मी सरसच्या ह्या स्टॉलला सर्व लोक भेट देऊ शकतील, याचा आस्वाद घेऊ शकतील. यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या सर्व फॅमिली मेंबरला इथे पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करून ह्या सर्व महिलांना सपोर्ट करा. यांचा उत्साह आपल्याला वाढवायचा आहे. कुरकुरीत असा साबुदाणा वडा इथे आपल्याला खायला मिळणार आहे.
पापड वेगवेगळ्या प्रकारचे, चिकन, मटन, साधं जेवण, तुम्हाला जसं पाहिजे तसं जेवण इथे आपल्याला मिळणार आहे. आणि आपण बघू शकता स्टॉलवर जेवणासाठी, नाश्त्यासाठी किती गर्दी आहे. हे झिंगे आहेत मोठे, ज्याला कोळंबी सुद्धा म्हणतात आणि हे हांडीमध्ये बनवलेलं जेवण आहे. तर अस्सल गावरान चव जर तुम्हाला चाखायची असेल तर तुम्हाला ह्या बचत गटाच्या स्टॉलवर नक्की भेट द्यायला पाहिजे. त्यानंतर आमच्या भिवापूरचे उमेदचे आदरणीय शेंडे सर, काळे सर यांच्यासोबत, आमच्या दुर्गा नुनावट मॅडम यांच्यासोबत फोटो घेऊन मी निघाली आहे आपल्या भिवापूरला. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.